संस्थापक अध्यक्ष, बांधकाम कामगार बहुउद्देशीय सामाजिक संस्था. अ, आज जे अ, संस्थेचा चौथा वर्धापन दिन, त्यानिमित्त अ, कामगार मेळावा, अ, वार्षिक सभा आणि आरोग्य तपासणी शिबिराचं या ठिकाणी नियोजन केलं होतं. गेले अ, शासनानं दोन हजार पाच पासून अ, असंघटित कामगारांसाठी काही वेगवेगळ्या योजना अ, राबवल्या जात होत्या, त्या लोकांपर्यंत पोहोचत नव्हत्या. त्या योजना पोहोचवण्याचं काम अ, या बांधकाम कामगार संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत आणि याची एक सुरुवात आम्ही दोन हजार एकवीस साली तीन ऑगस्ट रोजी आजच्याच दिवशी केली होती. आज या संस्थेला चार वर्ष पूर्ण झाली आणि या कार्यकाळामध्ये सर्व सभासद, अ, पदाधिकारी आणि सहकारी यांनी मला मोलाचं सहकार्य केलं आणि असंच सहकार्य जर लाभत राहिलं तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही अजून अशाच प्रकारचं काम लोकांसाठी करत राहू ही ग्वाही देतो. धन्यवाद.
अं, गेली किती वर्ष झालं तुम्ही या संस्थेच्या माध्यमातून काम करताय?
गेले दादा, गेले चार वर्ष झालं आम्ही या संस्थेच्या माध्यमातून काम करतोय.
कोणत्या स्वरूपात काम करताय?
असंघटित कामगारांना आम्ही संघटित केलं, त्याच्यानंतर त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जातंय. त्याच्यानंतर पर्यावरणाचा समतोल, पर्यावरणाचं रक्षण, कृषी क्षेत्राशी निगडीत लघुउद्योग लघुउद्योगाबाबत शेतकऱ्यांना माहिती दिली जाते. त्याच्यानंतर महिलांसाठी उद्योगासाठी मार्गदर्शन केलं जातं आणि याच माध्यमातून अजून बरेचसे प्रोजेक्ट आम्ही प- आ- या संस्थेच्या माध्यमातून राबवणार आहोत. त्याचबरोबर जशी अ, असंघटित कामगारांची आम्ही पतसंस्था चालू करतो, जशी वायरमॅन लोकांची, शिक्षक लोकांची, तशीच आपल्या असंघटित कामगारांची पतसंस्था आम्ही लवकरच चालू करतो.
अं, किती जिल्ह्यात काम करते आपली संस्था?
अ, सर, ह्या अ, संस्थेचं कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्रात जे आहे आणि पूर आता सध्या चार जिल्ह्यामध्ये संस्थेचे दहा हजार प्लस सभासद आहेत.
आपल्या संस्थेचं ऑफिस कुठे आहे?
अ, सर, आपल्या संस्थेचं मुख्यालय अ, कारंडवाडी सातारा आहे आणि विभागीय कार्यालय पिंपोडे बुद्रुकच्या या ठिकाणी आहे. विभागीय कार्यालयामधून सर्व संस्थेचं जे सामाजिक कार्य आहे ते विभागीय कार्यालय पिंपोडे या ठिकाणी होतं.
आता तुमच्या संस्थेमध्ये सभासद होत असताना त्याला कुठली नियमावली त्या सभासद होण्यासाठी?
अ, जर संस्थेचं सभासद व्हायचं असेल तर अ, त्यांना वार्षिक सभेला जे आमचे सभासद हजार असतात, त्या जुन्या सभासदां दोन सभासदांची शिफारस असणं गरजेचं असतं.
आज अ, बांधकाम कामगार बहुउद्देशीय संस्था वाठार स्टेशन यांचा चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आज सचिन टिके यांनी आम्हाला बोलवलं होतं. खऱ्या अर्थानं आज ग्रामस्थ म्हणून आम्ही बघितलं तर अ, या संस्थेचं काम अतिशय छान आहे. असंघटित कामगारांना एकत्र करून त्यांच्या न्याय व हक्कासाठी त्यांना मार्गदर्शन देत आहेत. विना विना अनुदानित, विना विना मोबदला असं त्यांचं काम चालू आहे. आणि त्याही पेक्षा ग्रामीण भागातील सर्व अ, महिलांना, अ, बांधकाम कामगारांना त्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या काही सुविधा आहेत तीही संस्था त्यांच्याबरोबर पुरव पुरवतीये. दुसरी गोष्ट, समाजामध्ये जे काही अ, समाजसेवेचं काम करतायत अशाही लोकांना या संस्थेनं पुरस्कार देऊन खऱ्या अर्थाने एक अ, समाजामध्ये छान असा मेसेज दिलेला आहे. मी खऱ्या अर्थाने या संस्थेचं कौतुक करीन आणि त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देईन.
मी साहेबांचे एक चार वर्ष झाले काम करतोय या. ते आतापर्यंत सामाजिक कार्य आणि ते शिक्षणासाठी बहुत म्हणजे चांगले प्रवृत्त करतात. आरोग्य तपासणी आणि बांधकाम कामगारासाठी खूप चांगलं मोलाचं काम करतात ते.